ए जरा बाजूला बाजूला बाजूला, ए बाजूला बाजूला. अरे साहेबांना जागा द्या, साहेबांना जागा द्या. साहेब या तुम्ही, या साहेब.
साहेब साहेब साहेब, ओळखलं काय कार्यकर्ता तुमचा? वॉर्डात काम केली मी.
हो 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 हो.
नाही म्हणजे आज कोणाची काही जयंती वगैरे आहे का? नाही, हार घाला आहे म्हणून विचारलं.
नाही म्हणजे ते कार्यक्रमात होतो म्हणून तिकडनं तिकडे आलो.
नाही, पुतळा कोणाचा आहे असं म्हणजे?
पुतळा होय तो आपला यांचा हो. अरे तुला माहिती आहे की असं काय करतोय? कार्यकर्ता ना मग तू माझा.
म्हणजे कुणाचं ते सांगा साहेब.
पीए ओ पीए, हे पुतळा कोणाला म्हणायचा?
हा हा साहेब, हा पुतळा म्हणजे ते ते प त त
साहेब साहेब सांगा की पुतळा कोणाचा?
तेच रे. अरे.
अरे गप, एक उलट्या हाताची थोतरीत बसल्यावर आठवल काय पुतळा कोणाचा त्यो?
हा, कोण बोलणार या?
कोण कोण आहे? कोणाचा आवाज आहे हा? कोण बोलतोय?
अरे म्या बोलतोय म्या. ए फसनाळ्या, अरे काय भू भू करून भुकायलायस? हा, पन्हाळ्यावर येताय, गोंधळ घालताय, हा फोटो काढताय, पुरी बाळीस निघून झुडपात जाताय, पिकनिक पॉइंट करून ठेवलायस होय रे इथं. आणि ज्याच्या पुतळ्या संगत फोटो काढतायसा आणि यो यो सकाळीचा ज्या पुतळ्याला हार घालतोय तो पुतळा कुणाचा हे माहित नाही होय रे तुम्हासनी?
ते हे आता आम्हाला माहिती नाही.
कळली तुमची अक्कल? लय बोलू नका, आता म्या बोलणार आणि जे सांगतोय ते कान उघडं ठेवून ऐका. आणि तुम्ही आधी ऐका हो नेते, स्वार्थाच्या राजकारणात रंग बदलणाऱ्या नेत्यानो आणि त्यांच्या चमच्यानो, तुम्ही जाणून घ्या या पन्हाळ्याचा इतिहास, निष्ठा काय असती हे बी कळेल तुम्हासनी. शिवरायांचा आदर्श समोर ठेवून राज्य करताय ना वर तुम्ही? अरे भ्रष्टाचारानं आदर्श या शब्दाला बदनाम केलंयसा तुम्ही. रोज ऐकतोय, रोज बघतोय नवीन घोटाळा. घोटाळ्यात अडकलेल्यासनी कसली आल्या स्वामीनिष्ठा आणि कशी करायची राज्यनिष्ठा? अरे महाराज म्हणायचं रयतेच्या भाजीच्या देठाला बी हात लावू नको, आणि तुम्ही शिवरायासनी डोक्यावर घेण्यापेक्षा शिवरायांचं विचार डोक्यात घ्या आणि राज्यकारभार कसा चालवायचा हे आमच्या राजांच्याकडनं शिका. ऐका ऐका, या पन्हाळगडच्या मातीचा आणि माझ्या शिवाजी राजांचा इतिहास ऐका. त्या वक्ताला आमच्या शिवाजी राजांच्या रूपानं स्वातंत्र्याचा सूर्य उगवत होता आणि आणि अचानक घात झाला. मराठ्यांचा जो परमप्रतापी केसरी पन्हाळ्यावर कोंडला गेला.
सिद्धी जौहरच्या 10,000 यवनी सेनेनं पन्हाळ्याला येडा घातला आणि पुन्हा सगळीकडे अंधकार, अत्याचार आणि अन्यायाचं थैमान माजलं. आणि त्या येळाला राजांच्या पायावर आपली जान कुर्बान करायला आसुसलेल्या मावळ्यांपैकी म्या पुढे झालो. वय म्या शिवा काशीद, नेबापूरचा न्हावी. पर महाराजांनी हात ठेवला डोईवर आणि आयुष्यात सोनं झालं. ऐका, 350 वर्षापूर्वीचा यो धगधगता इतिहास याच कोल्हापूरच्या मातीत घडलेला. ऐका.
नाव घेत नाहीये. सारं रान कसं वाहून चाललंय पहा.
बाजी, गोरगरिबांच्या हातातोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त केली या पावसानं. सह्याद्रीचा सूर्य या काळ्या ढगाने कोंडून ठेवलाय. कधी प्रकाश दिसणार या वसुंधरेला?
पंत, अहो ऐकताय ना? अहो घोंगावतय, अहो हे वादळ लई घोंगावतय. एक आसमानामध्ये आणि एक महाराजांच्या मनामध्ये. अहो तुम्हाला सांगतो, हे वादळच या काळ्या ढगांची कोंडी फोडणार बघा.
पण महाराजांचा मनसुबा नेमका काय आहे हेच काही कळायला मार्ग नाही.
त्र्यंबक पंत,
मुजरा महाराज.
मनसुबा तर आमचा साफ आहे. आजच आम्ही सिद्धीच्या छावणीमध्ये जाणार आहोत तहाची बोलणी करण्यासाठी.
काय?
अहो पण महाराज, अहो महाराज काय बोलताय हे?
नाही महाराज नाही, हा सह्याद्रीचा सिंह या कर्नूलच्या बोकडाला शरण जाणार.
असं आम्ही कुठं म्हटलंय बाजी? आम्ही दुश्मनाला शरण जाणार नाहीये. आम्ही फक्त तहाची बोलणी करण्यासाठी चाललो आहोत.
शरणागती नाही तरीही तहाची बोलणी. महाराज, हे कोडं काही उलगडलं नाही.
आम्ही सांगतो हे कोडं कसं उलगडायचं ते.
तुम्ही आणि मग ह्यो कोण?
मुजरा राज.
नाही ना ओळखलं? हे आपले शिवा काशीद. बाजी, या पन्हाळगडच्या दर्पणात उमटलेलं हे आमचं प्रतिबिंब.
माफ करा राज, अंधारात ओळखलं नाही हे खरं आहे. त्यातून आम्ही सेवक, आमची नजर धन्याच्या पायावरती खेळलेली, मग चेहरा पाहणार तरी कसा?
असं म्हणू नका बाजी. आपण सारे हिंदवी स्वराज्याचे पाईक. राजा, सेवक हा भेदभाव कशाला? इथला प्रत्येक मावळा एक एक शिवाजी आहे, तसा हाही प्रति शिवाजी.
पण महाराज, आपला बेत कळला नाही.
<laughs> हो पंत, म्या सांगतो. पंत, ह्यो समोर अंधारात तो अस्पष्ट दिसणारा पावनगड बघितला सा? साक्षात प्रतिपन्हाळा असाच लौकिक आहे नव त्याचा.
हवं पावनगड म्हणजे जणू या पन्हाळ्याचा जुळा भाऊच. शत्रू जेव्हा या पन्हाळ्यावर चाल करून येतोय तेव्हा त्याची बी फसगत होत्या. पन्हाळा समजून तो पावनगडावर चालून जातोय आणि ह्यो निधड्या छातीचा पावनगड बी मीच तो पन्हाळा असं म्हणून शत्रूंना टक्कर देतोय. पंत, मी बी त्या पावनगडासारखाच आहे. हवं हवं राजाचा ह्यो पोशाख अंगावर चढिला आणि माझ्या देहाचा गड पावन झाला. आता आता शत्रू समोर शिवाजी म्हणून मीच सामोरा जाणार आहे.
भले शाब्बास बाजी, सिद्धीला आता शिवा काशीद बोलणी करण्यात गुंतवेल आणि या संधीचा फायदा घेऊन आपण विशाळगडाकडे कूच करायची.
हा हा महाराज, शिव भेट एकदम झकास आहे बघा.
होय महाराज, आपण शत्रूला हुलकावणी देऊन लगेच निघून जाऊ बघा.
आपण निघून जाऊ, पण मग त्या शिवाचं काय होईल? हा शिवाजी नाहीये हे कळलं तर
तर राज, अहो तर काय होईल? तो सिद्धी माझा जीव घेईल एवढंच नव्ह राज. मरताना शिवाजी राजा म्हणून मेलो तर त्याच्या परास भाग्य कुठलं? मरण तर कवा बी येणारच की. पर तुमच्यासाठी आणि आणि स्वराज्यासाठी मरण याला नशीब लागते राज, नशीब लागते.
जगदंब जगदंब शिवा.
हा राज, आपल्या आपल्या डोळ्यात पाणी आणि ते बी माझ्यासारख्या सामान्य मावळ्यासाठी. सोनं झालं राजा, सोनं झालं या जीवाचं. या अश्रूच्या एका थेंबासाठी एक नवा हजार मरण मरीन म्या. जावा राज, निश्चिंत मनानं गड सोडा. तुमची सावली असणारा यो शिवा त्या सिद्धीला तुमच्या सावली पातूर मी पुसू देणार नाही आता.
गंगाधर पंत, त्र्यंबक पंत, हा गड आता आपल्यावर सोपवतोय. शिवा, जीवाला जप असं तरी कसं सांगू तुला? आमच्या पाठोपाठ विशाळगडावर लगोलग पोहोचा.
जी राज.
येतो आम्ही.
होशियार! होशियार! निगाह सक्त रखो, होशियार! चला चला लवकर चला, थांबू नका, पळा. होशियार, गनीम भाग रहा है, होशियार, पकड़ो पकड़ो उसे, गनीम भाग रहा है.
या अल्लाह, ये बारिश है या आसमानी आफत?
कर्नूल के शेर के शिकंजे से पंछी भी पर नहीं मार सका, तो ये सिवा, ये पहाड़ का चूहा कैसे भाग गया?
शिवाजी <laughs> हुजूर पकड़ा गया.
हाँ?
इस तूफानी बारिश में भाग रहा था, लेकिन सिद्दी मसूद के शिकंजे से बच के जाएगा कहाँ?
फरमाइए, क्या लेंगे आप?
देणारच असाल तर आदिलशाहीची गादी घेऊ आम्ही.
तेवर, तेवर तो देखो इसके, अब भी टूटे नहीं. हाँ, लेकिन हम बहुत खुश हुए.
नहीं जौहर, जिसने हमारे अब्बाजान अफजल खान साहब को मारा, उस काफर शिवा का सिर काट के.
फाजल नहीं फाजल, ये तो राजा जी हैं, तुम्हारे मेरे जैसे मामूली सरदार नहीं. इसका फैसला तो बादशाह सलामत ही करेंगे. हाँ तो राजा जी, कहाँ जा रहे थे आप? हाँ? अरे आप तो सुलह करना चाहते थे ना, ये क्या ऐसे भागकर सुलह करना चाहते हो तुम?
जोहर, अरे जर पळायचंच असतं आम्हाला तर तुला समजायच्या आत आम्ही राजगड गाठला सुद्धा असता.
ओह,
हुजूर, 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 शिवाजी भाग गया.
अरे क्या है? भाग गया? अरे क्या बकते हो तुम? सामने क्या तुम्हारा बाप खड़ा है?
हुजूर, हुजूर, ये शिवाजी नहीं है, असली शिवाजी भाग गया.
फिर? अरे फिर ये कौन है? सिद्दी मसूद, किसे पकड़ लाए हो तुम हमारे पास?
हुजूर, शिवाजी को ही मैंने पालकी के साथ पकड़ा था, यही शिवाजी है हुजूर.
बेवकूफ हो तुम. फाजल, देखो इसे.
नहीं जौहर, ये शिवाजी नहीं है, ये शिवा नहीं है.
क्या?
हाँ, शिवा ने हमारे अब्बा जान का कत्ल किया था. उस समय कृष्णा जी भास्कर की तलवार से शिवा के सर पर घाव हुआ था. उसकी निशानी उसके सर पर नहीं है. नहीं, ये शिवा नहीं है, दगा है ये.
तो पकड़ लो इसे.
अच्छा, कौन है तू?
शिवाजी.
झूठ मत बोलो.
अरे शिवाजीच हाय म्या. नाही, शिवाजी राजे भोसले नसलो तरी नेबापूरचा न्हावी शिवा काशीद म्हणतात मला.
हरामखोर, पिछले 4 महीने से इस तूफानी बारिश में हम बैठे हैं, वो क्या तुझसे हजामत करने के लिए?
<laughs> काय रे सिद्धी, कशी वाटली माझी हजामत?
खामोश! मसूद, असली शिवा को छोड़कर ये किसे पकड़ लाया है तू?
ये सिद्धी जोहर, अरे या स्वराज्यात माझ्यासारखा हजार शिवा सापडतील तुला. कुणा कुणाला पकडणार तू? अरे उंदराचा सापळा घेऊन वाघाला पकडायची स्वप्न बघायची नसत्यात रे.
खामोश! हमें बेवकूफ बनाकर अब तू जिंदा नहीं जा सकता. अब तेरा अंजाम क्या होगा जानते हो तुम?
अरे सोड.
खामोश काफर, मौत को सामने देखकर बड़े बड़े झुक जाते हैं, फिर तू क्या चीज है? झुक जा हमारे सामने, कुर्निसा कर.
अरे जा, सांगितलं नव, शिवाजी कुणापुढे बी झुकला नाही, झुकत नाही आणि झुकणार बी नाही. सोंगातला असला म्हणून काय झालं? आई तुळजा भवानीची कवड्याची माळ आहे माझ्या गळ्यात. अरे फक्त आऊसाहेबांबरोबर झुकणारा जिरोटोप आहे माझ्या डोसक्यावर. एक दिवसाचा शिवाजी असलो म्हणून काय झालं? ह्यो शिवाजी काय तुझ्या पुढं वाकल? अरे मोडन पर वाकणार नाही.
ये तो फिर हम भी देखते हैं. सिपाहियों, झुकाओ इसे.
अरे सोड तुझ्या, अरे सोड.
इसे मौत का इनाम दो, पर इसका ईमान तोड़ो, ईमान.
जोहर, इनामासाठी इमान विकणारी अवलाद तुमची.
खामोश!
अरे जा, ह्योच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. अरे तुम्ही दाशींची पद भोगतायसा आणि आम्ही पदासनी दाशिवानी मानतो. तुम्ही तुकड्यासाठी जगताय आणि आम्ही आमच्या मातीसाठी मरतो.
खामोश! टुकड़ों पर पलने वाला कुत्ता कहते हो तुम हमें? सिपाहियों, इसे कुत्ते की मौत मारो, कुत्ते की मौत.
<laughs> अरे तू काय मला कुत्र्याची मौत देणार रे? अरे यो शिवा मरताना देखील शिवाजी राज म्हणून मरतोय. यालाच म्हणत्यात मर्द मराठ्याचा बाणा.
फाजल, फाजल, अरे देखते क्या हो, मारो इसे.
अरे जा.
हाँ?
राज, राज, चोर, ह्यो सोंगातला शिवाजी बी चुकला नाही. लक्षात ठेव, एक दिवसाचा शिवाजी होण्याचं भाग्य मिळालं मला. माझ्या जन्माचं सार्थक झालं. राज, तुम्हाला दिलेला शब्द पुरा केला. माझा शेवटचा मानाचा मुजरा राजा.
फाजल, ये शिवा का हम शक्ल शिवाजी काशीद ऐसा था तो फिर असली शिवा कैसा होगा? मर गया लेकिन झुका नहीं. ये है असली मर्दाना सिपाही. क्या मराठे ऐसे होते हैं? फाजल, जाओ, पकड़ो शिवा को. मुझे असली शिवा चाहिए, असली शिवा, वो भी जिंदा. जाओ.
अखेर रक्ताची चिळकांडी उडाली. रुधिराचा अभिषेक लिहून स्वातंत्र्य देवी प्रसन्न झाली. असं दिव्य बलिदान घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू आणि 300 बांधलवीरांनी केलं. घोडखिंड त्यांच्या रक्तानं पावन झाली आणि स्वराज्याच्या तेजो भास्कराला, मावळ मातीच्या शिवबा राजाला म्या शिवा काशीदनं विशाळगडी सुखरूप पोचिवलं.